गणेशोत्सव व ईद-ए-मिलादच्या पार्श्वभूमीवर धुळे शहरात पोलिसांचा भव्य रूट मार्च. आगामी गणेशोत्सव आणि ईद-ए-मिलाद या सणांच्या पार्श्वभूमीवर शहरात शांतता व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी धुळे जिल्हा पोलीस दल पूर्णपणे सज्ज झाले आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करण्याच्या उद्देशाने आज शहराच्या प्रमुख मार्गांवरून एका भव्य आणि शिस्तबद्ध रूट मार्चचे आयोजन करण्यात आले. या रूट मार्चची सुरुवात चाळीसगाव रोडवरील लोकमान्य हॉस्पिटल चौकातून झाली. पुढे जुना आग्रा रोड, पाच कंदील, कराचीवाला खूण, छोटा पूल मार्गे देवपूर बस स्टँड परिसरात या रूट मार्चचा समारोप झाला. यामध्ये अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्यासह राज्य राखीव पोलीस दलाची तुकडी, बत्तीस वरिष्ठ अधिकारी आणि दोनशे दहाहून अधिक पोलीस अंमलदार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पोलिसांच्या या प्रभावी उपस्थितीमुळे एकीकडे नागरिकांना सुरक्षिततेचा विश्वास मिळाला, तर दुसरीकडे समाजकंटकांना कडक इशारा देण्यात आला. धुळेकरांनी सर्व नियमांचे पालन करून शांततेत व उत्साहात सण साजरे करावेत, असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांनी यावेळी केले. सण उत्सवाच्या काळात कायदा व सुव्यवस्था कायम राखण्यासाठी पोलीस दल कटिबद्ध असल्याचा संदेश या रूट मार्चमधून देण्यात आला. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आज रोजी धुळे जिल्ह्यात आगामी गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद या सणाच्या पार्श्वभूमीवर धुळे शहरात आज रूट मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं. रूट मार्च हा चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीतून निघून आग्रा रोडनी Agra road, Azadnagar police station, Dhule शहर आणि देवपूर पोलीस स्टेशन बस स्टँडला संपवलेला आहे. या रूट मार्चमध्ये S R P F platoon, बाहेरचा आलेला बंदोबस्त, शहरातील पोलीस अंमलदार अधिकारी असे एकूण बत्तीस अधिकारी आणि दोनशे दहा कर्मचारी यांनी सहभाग घेण्यात आला. सर्व धुळेकरांना आव्हान आहे की नियमांचं आणि दिलेल्या सूचनांचं पालन करून शांततेत आणि उत्साहात गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद साजरा करावा. धन्यवाद.